या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता: शाखा नंबर 1, पद्मशाली नगर, MIDC, Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर 2, स्पीड शोरूम जवळ, अवंतारा लॉन समोर, MIDC, Solapur. घातक शस्त्रांशी खंडणी मागून जबरी चोरी करणारा गुन्हेगार नागेश महानूर स्थानबद्ध. घातक शस्त्रांशी खंडणी मागून जबरी चोरी करणारा सराईत गुन्हेगार सूरज उर्फ नागेश महानूर यास पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी MPDA अंतर्गत कारागृहात स्थानबद्ध करण्याचे आदेश दिले. त्यानुसार फौजदार चावडी पोलीस स्टेशनचे एक पथक नागेश महानूर यास घेऊन येरवाडाकडे रवाना झाले आहे. सूरज उर्फ नागेश शिवाजी महानूर व 34, वय 34, राहणार सळई मारुतीजवळ, उत्तर कसबा, सोलापूर असे स्थानबद्ध करण्यात आलेले आरोपीचे नाव आहे. नागेश महानूर यांच्या विरुद्ध मागील काही वर्षापासून सातत्याने जीवघेण्या घातक शस्त्रांनिशी फिरून इच्छापूर्वक दुखापत करणे असे गुन्हे दाखल आहेत. नागेश याच्या गुन्हेगारी कृत्यामुळे सोलापूर शहरातील नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत होऊन सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा निर्माण झाली होती. नागेश ह्याच्या गुन्हेगारी कारवायापासून त्याला परावृत्त करण्यासाठी सन 2013 आणि 2014मध्ये प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली होती, तर 2017 आणि 2024मध्ये त्याच्यावर MPDAनुसार कारवाया करण्यात आल्या होत्या. त्यानंतरही नागेश यांनी गुन्हेगारी कारवाया सुरूच ठेवल्या होत्या. त्याच्या गुन्हेगारी वर्तनात कोणताही बदल पाहायला मिळाला नाही. त्यामुळे MPDA F अंतर्गत कारागृहात स्थानबद्ध करण्याचे आदेश दिले. त्यानुसार फौजदार चावडी पोलिसांचे एक पथक नागेश यास घेऊन येरवडा कारागृहाकडे रवाना झाले आहे. ही कारवाई पोलीस उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, विजय कबाडे, सहाय्यक आयुक्त राजन माने, प्रताप पोमन, पोलीस निरीक्षक अरविंद माने, महादेव राऊत, सहाय्यक पोलीस निरीक्षक तुकाराम घाडगे, अंमलदार विनायक संगमवार, सुदीप शिंदे, अक्षय जाधव, विशाल नवले यांनी केली. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorise the dealer of Metaroll steel, the power of steel. आपल्या सर्वांच्या सोयीसाठी अक्कलकोट रोड MIDCच्या मध्यभागी MIDC police चौकीजवळ, अनंतारा लॉनच्या समोर, सोलापूर. आमच्या येथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी. येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, Birla Shakti, Zuari, Sagar व विकॅट सिमेंट, डॉक्टर फिक्सिट, अल्ट्राटेक कंपनीचे वॉटरप्रूफ एक्सपर्ट, ॲस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, अल्ट्राटेक कंपनीचे AAC block, shed तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे, स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल पाईप, चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर श्री राजय्या प्रभाकर गज्जम. मोबाईल नंबर 9423591259 किंवा 8087551679. शाखा number 1, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर 2, स्पीड शोरूम जवळ, अनंतारा लॉन समोर, MIDC, Solapur. आजच भेट द्या.